नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. Soybean market Latur, soybean market Akola, soybean market Jalna, soybean market Washim, soybean market त्याचप्रमाणे अमरावती असेल, दुधनी असेल, दर्यापूर सोयाबीन मार्केट. आज महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. जालना या ठिकाणी पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे पुलगाव सोयाबीन मार्केट असेल, खामगाव सोयाबीन मार्केट असेल, चिखली सोयाबीन मार्केट असेल, सर्व मार्केटचा आजचा सोयाबीनचा बाजारभाव. सोयाबीन मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव तेजीत येण्यास शक्यता आहे, कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनंतर आता बाजारभावामध्ये आवक काही ठिकाणी घटायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर तूर मार्केट, त्याचबरोबर सोयाबीन मार्केटची अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज आपण सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल यांचे लेटेस्ट अपडेट रेट टाकत असतो. पहिला मार्केट जे आहे अकोला सोयाबीन मार्केट, चार हजार एकशे एकवीस क्विंटल अवकाळी, चार हजार ते चार हजार आठशे दहा रुपये. अकोलाचा आजचा सोयाबीन मार्केट सरासरी दर जो आहे चाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपयापर्यंत अकोला soyabean market rate. Hinganghat soybean मार्केटमध्ये दोन हजार पाचशे पंचावन्न क्विंटल अवकाळी, चार हजार शंभर ते चार हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, बेचाळीस ते सेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये प्रति किलोचा बाजारभाव हिंगणघाट सोयाबीन मार्केटचा. जालना सोयाबीन मार्केट पाच हजार पाचशे सहा क्विंटल अवकाळी, चार हजार ते पाच हजार पाचशे सर्वोत्तम बाजारभाव पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत जालना सोयाबीन मार्केटचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट. सरासरी बाजारभाव जो आहे चाळीस ते पंचावन्न रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. मलकापूर सोयाबीन मार्केट बाराशे एकोणसाठ क्विंटल अवकाळी, चार हजार ते चार हजार आठशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर सोयाबीन बाजारभाव सरासरी दर जो आहे चाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट अकरा रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी तासगाव मार्केट एक्कावन्न क्विंटल अवकाळी, चार हजार शंभर ते पाच हजार एकशे वीस रुपये तासगावचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर एक्केचाळीस ते एकावन्न पॉईंट एकवीस रुपये. तसेच खामगाव मार्केट सहा हजार एकशे सत्तर क्विंटल अवकाळी, बाजारभाव जो आहे चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल, चाळीस ते सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास रुपये ॲव्हरेज बाजारभाव खामगाव मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगणघाट चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, जिंतूर चार हजार पाचशे पंधरा रुपये, तासगाव पाच हजार दोनशे रुपये, गेवराई चार हजार चारशे रुपये, मुखेड चार हजार सातशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील हदगाव सोयाबीन मार्केट चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपये. त्याचप्रमाणे म्हसावद जळगाव म्हसावद तीन हजार तीनशे ते पाच हजार सहाशे रुपये, नागपूर चार हजार चारशे पन्नास रुपये, हिंगोली चार हजार पाचशे रुपये, जालनाच्या पाच हजार पाचशे रुपये, अकोला चार आठशे चार नऊशे रुपये, यवतमाळ चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपये. महाराष्ट्रात गंगापूर मार्केटमध्ये चार हजार चारशे रुपये, त्याचप्रमाणे मुखेड चार हजार सातशे रुपये, तसेच बाबुळगाव चार आठशे चार नऊशे रुपये, सिंदी सेलू चार पाचशे चार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आहे. मूर्तिजापूर चार पाचशे रुपये, खामगाव पाच हजार रुपये, तसेच मलकापूर चार सहाशे चार सातशे रुपये, पिंपळगाव वसंत औरंगपूर भेंडाळी चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपये. लेटेस्ट सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, कापूस मार्केट, टोमॅटो मार्केटची अपडेट बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन बाजारभाव आपल्यासाठी सर्वात आधी पाहायला मिळतील.